तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
नवोदयच्या विद्यार्थ्यांना गुड टच बॅटच्या बाबतीत जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी केले प्रबोधन. जिल्हा माहिती अधिकारी फारुख बागवान यांच्या हस्ते झाले प्रदर्शनाचे उद्घाटन. पलूस जिल्हा सांगली येथील जवाहर नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टच बाबतीत सांगली जिल्ह्याचे माहिती अधिकारी फारुख बागवान यांनी प्रबोधन केले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य अनिल कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे, योगेंद्र देवरस, महेश निकम, नमिता आचार्य, शंभूभाई कांजिया इतर मान्यवर उपस्थित होते. विद्यालयात शिक्षा में कला या विषयावरील प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे सांगली जिल्ह्याचे माहिती अधिकारी फारुख बागवान यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना स्वतः बनवलेल्या जुन्या काळातील वापरण्यात येत असलेल्या पारंपरिक वस्तू, कलाकृती यांची माहिती दिली. विद्यार्थ्यांनी केलेल्या कलेचे कौतुक बागवान यांनी केले. यावेळी बोलताना फारुख बागवान म्हणाले, सध्या समाजामध्ये वातावरण कडू झाले आहे, तरी यापासून आपल्या स्वतःचे संरक्षण करण्याकरता गुड टच आणि बॅड टच याबाबतची माहिती घेऊन विद्यार्थ्यांनी सजग राहिले पाहिजे. गैरप्रकार घडत असतील तर तत्काळ संबंधित शिक्षकांना, प्राचार्यांना याची माहिती द्यावी असेही आवाहन केले. यावेळी बोलताना अख्तर पिरजादे म्हणाले, नवोदय विद्यार्थ्यांची गुणवत्ता खूप चांगली आहे. इथे आल्यानंतर विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहून प्रसन्न वाटते. प्राचार्य अनिल कांबळे यांनी प्रास्ताविकात विद्यालयाची माहिती कथन केली. स्वागत प्रदर्शनाचे समन्वयक योगेंद्र देवरस यांनी केले. आभार महेश निकम यांनी मानले.
हा मंच नाही, पण जे काय महाराष्ट्रातलं एकंदरीत वातावरण विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत घडलं जातं, तर मुलांना आणि मुलींना जे कन्सेप्ट आहे गुड टच बॅड टच याबद्दल तुम्ही सगळ्यांनी जागरूक राहावं. जर अशी काही घटना तुमच्या निदर्शनाला आली तर ती तुमच्या सरांना, मॅडमना जरूर सांगावी आणि तुम्ही त्या दृष्टीनं ज्याला आपण अवेअरनेस म्हणतो, म्हणजे सजगता दाखवावी. आणि एक की तुमच्या आयुष्याला जर खऱ्या अर्थानं कोण आकार देत असेल तर तो फक्त आणि फक्त गुरुजन वर्ग देतो. तर आता तुमचे पालक इथे कोणीच नाही, बरोबर? पण तुम्हाला घडवण्याची संपूर्ण जबाबदारी तुमच्या शिक्षक लोकांनी घेतली.
म्हणून सगळ्यात सर्वात प्रथम जर वंदन कुणाला करायचं असेल तर ते गुरुजनांप्रती आणि तेवढा आदर तुम्ही बाळगा अशी अपेक्षा व्यक्त करतो. काही जणांना उन्हाचे झटके लागायला लागले, त्यामुळे मी आता इथे थांबतो. आणि तुम्ही मला खात्री आहे की नोकरदार बनण्यापेक्षा तुम्ही एक चांगला माणूस म्हणून बना आणि तुमच्या माणूस बनण्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.